महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधलाय. सांगलीतील ऋतुजा पाटील हत्या प्रकरणावरून पुण्यात हिंदुत्ववादी संघटनांनी काढलेल्या मोर्चामध्ये बोलताना पडळकरांनी नाव न घेता पवार कुटुंबाला कॉकटेल घर संबोधत आक्षेपार्ह टीका केली आहे. या विधानानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
आज पुण्यामध्ये, ज्या पुण्यामध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्या पुण्याच्या पुण्यलाल मातीला मी वंदन करतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मासाठी जगावं कसं हे आपणाला शिकवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आणि ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी धर्मासाठी मरावं कसं हे शिकवलं, त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी पुणे जिल्हा आहे. आणि याच पुणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी ज्यांनी हिंदवी स्वराज्याची भगवी पताका खांद्यावरती घेतली, ते सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या राजपुत्राचं लग्न पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या सोबत झालं, तेही शनिवार वाडा याच पुण्यामध्ये आहे. अशा पुण्यामध्ये हिंदुत्वासाठी, हिंदू समाजासाठी काम करण्याची प्रचंड शक्ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. 12 हत्तीचं बळ तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं, त्याबद्दल मी पुण्याच्या भूमीला मनापासून वंदन करतो. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता आपले महाराज जे एकदम मुलूक मैदान तोप आहेत हिंदुत्वाची, आणि ते हिंदुत्वाची भूमिका अत्यंत परखडपणे मांडतात. आपल्या ताई आहेत, ज्यांना मी अहिल्यानगरमध्ये ऐकलं पहिल्यांदा, ते आज दुसऱ्यांदा त्यांना पुण्यामध्ये ऐकतोय, त्याही अत्यंत परखडपणे हिंदुत्वासाठी आपल्या भूमिका मांडतायत. मित्रांनो, या देशामध्ये हिंदू समाज हा बहुसंख्य आहे, तरी सुद्धा आपल्याला मोर्चा का काढावा लागतोय? माझे पत्रकार मित्र आहेत, त्यांना प्रश्न पडला. मला तिथं गडबडीत पत्रकार मित्र विचारत होते की सरकार तुमचं आहे, मग तुम्ही मोर्चा का काढताय? हिंदूला मोर्चा काढण्याची वेळ येते कारण हिंदू संविधान मानणार आहे.
हिंदू संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आंदोलन करतो. आता मी भूमिका काय मांडली की आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एक आमची हिंदू भगिनी जिचं लग्न कोरोनाच्या काळामध्ये झालं. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे लॉकडाऊन होतं. लग्न ठरवण्यासाठी मुलीच्या घरी जाणं येणं बंद होतं आणि हे जे ऑनलाईन पद्धतीनं वधूवर सूचक मंडळ चालवतात त्या लोकांनी ऋतुजा राजगे म्हणजे तिच्या माहेरकडच्या जे पाटील आहेत, वडील डॉक्टर आहेत, आई गृहिणी आहे, त्यांच्याकडं हे स्थळ आणलं की अशा अशा पद्धतीनं एक मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा मुलगा आहे आणि त्यालाच लग्न करायचं आहे. आणि मग ते लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर काय घडलं, महाराजांनी तुम्हाला सांगितलं की एक हिंदू समाजातली मुलगी लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी गेली तेव्हा तिच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये देवाराच नाही. म्हणजे देवारा आहे पण देवाऱ्यात साहित्य ठेवलंय. हे काही आपल्या घरात जे आपण अडगळीत टाकतो ते सगळं साहित्य देवाऱ्यात टाकलंय आणि देवाऱ्यातले देव या पादऱ्यांनी नदीमध्ये विसर्जित केलेत. देवाला शिव्या देतात. मी लोकांच्याकडून माहिती घेतली, हे तुमच्याकडे आल्यावर काय करतात, हे गोडगोड बोलून घुसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं धर्म प्रचार करणं गुन्हा नाहीये, परंतु अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांना आमिष दाखवून त्यांच्यावरती जबरदस्ती करून धर्मांतरण करणं हा 100% गुन्हा आहे. आणि तशा पद्धतीनं या मुलीच्या कुटुंबाची तुम्ही फसवणूक केली. ही हिंदू समाजामध्ये जन्माला आलेली मुलगी, हिंदू पद्धतीनं पूजापाठ करणारी मुलगी, हिंदू धर्माचं काटेकोरपणे पालन करणाऱ्या मुलीचं धर्मांतरण केलेल्या घरामध्ये तुम्ही लग्न लावून देता, ही 100% फसवणूक नाही का? मग त्या पादऱ्याला काय जोड्यानं मारलं पाहिजे का त्याला पुजला पाहिजे? तुम्ही सांगा काय केलं पाहिजे? हा, जोड्यानं काय नाही ताई म्हणते, जोड्यानं नाही, त्याला बुटानं मारला पाहिजे. आणि मी भूमिका काय मांडली की आमच्या ऋतुजाला न्याय द्या, तिची ती आत्महत्या नाही आहे. या पादरीनं, तिच्या सासऱ्यानं, तिच्या सासूनं, तिच्या नवऱ्यानं घडवून आणलेली ही हत्या आहे. कारण तिच्या पोटामध्ये जो गर्भ होता 7 महिन्याचा, आपल्याकडे गर्भसंस्कार केले जाते, ज्याला आपण डोहाळे जेवण म्हणतो. डोहाळे जेवण घालायचं म्हणून आईकडं लगबग सुरू होती. तिचा भाऊ आहे, तिची वहिनी आहेत, भावाची मुलं आहेत, तिकडं आनंदी वातावरण होतं की आता आपण डोहाळे जेवण घालायचं. इकडं पादरी काय म्हणतोय की तिच्यावरती ख्रिश्चन पद्धतीनं धर्मसंस्कार झाले पाहिजेत.
तिनं बायबलचं वाचन केलं पाहिजे, तिनं चर्चमध्ये आलं पाहिजे. ती मुलगी मानायला तयार नव्हती. जेव्हा वटपौर्णिमेचा सण आला तेव्हा तिला सासूनं सण करू दिला नाही. जेव्हा घरामध्ये संकष्टीचा दिवस असतो तेव्हाही उपवास धरायची, तेव्हा हे घरामध्ये मटण आणायचे, घरामध्ये मटण आणायचे. एकादशीच्या दिवशी चिकन आणायचे. म्हणजे इथं आता मला मोर्चामध्ये कळलं की एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा, गोपीचंद पडळकरची आमदारकी म्हणजे काय परड्यातला भाजीपाला आहे का? अरे जत मधल्या मायबाप जनतेने मला 40,000 मताच्या फरकाने निवडून विधानसभेमध्ये पाठवलंय. ते तुम्ही सांगण्यामुळे माझी आमदारकी जाऊ शकते का सांगा? जाऊ शकते का?
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.